पालघर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत विलास तरे आमदार बोईसर विधानसभा आक्रमक भूमिकेत. जुलै 21 सफाळे, वैभव पाटील, दिनांक 21 जुलै 2025 रोजी पालघर जिल्हा नियोजन समितीच्या पालघर जिल्हा कार्यालयात झालेल्या बैठकीत बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विलास तरे यांनी आपल्या जिल्ह्यातील विविध ज्वलंत समस्यांकडे लक्ष वेधून घेत आक्रमक भूमिका घेतली. यावेळी विलास तरे साहेब यांनी पालघर जिल्ह्यातील वांद्री व सूर्या प्रकल्प परिसरात वन विभागाच्या हद्दीत उभारण्यात आलेल्या अनधिकृत रिसॉर्ट्स, पर्यटकांकडून होणारे मद्यप्राशन, अनैतिक कृत्ये तसेच पाण्यात पोहताना होणारे मृत्यू यावर तातडीने उपाययोजना करावी. वसई पूर्वेकडून महामार्गाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर रेंज ऑफिसजवळ असलेले वयोवृद्ध वृक्ष वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरत असल्याने त्यांच्या पुनर्वसनाची कार्यवाही करून मार्ग मोकळा करण्याचे निर्देशही देण्यात यावे, असेही मागण्यांसाठी आग्रह केला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग क्र. 48 वरील निकृष्ट काँक्रिटीकरणामुळे अपघातांची संख्या व मृत्यूचे प्रमाण वाढले असून याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याशी पत्रव्यवहार करून तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात, याबद्दल जोरदार मागणीही केली. या सर्व मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेत प्रतिसाद देताना पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व वने मंत्री गणेश नाईक यांनी जिल्हा वन अधिकारी श्री दिवाकर यांना आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. तसेच पालघर जिल्हाधिकारी डॉ. इंदू राणी जाखड यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI ला पत्र पाठवून संबंधित कामांबाबत तातडीने पावले उचलण्याचे आदेश दिले. पालघर जिल्हा नियोजन समितीची ही बैठक पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली, असे स्पष्ट झाले. आमदार विलास तरे यांची लोकहिताची आक्रमक भूमिका जिल्ह्यातील प्रश्नांना चालना देणारी ठरली.